महावितरणच्या नांदेड महामंडळात एप्रिल 2022 ते एप्रिल 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे नांदेड जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे यांनी महावितरणचे AC Sudhakar Jadhav यांनी जवळपास 100 कोटीहून अधिकचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी ईडीमार्फत करण्यात यावी अशी मागणी केली आहे. संतोष कांबळे यांनी या संदर्भात महावितरणच्या मुख्य अभियंत्यांना निवेदन सादर केले असून या काळातील सर्व आर्थिक व्यवहार, उचललेल्या वाहिन्या, लघुवाहिन्या, रोहित्र बदलण्यासाठी केलेले खर्च आणि तत्सम तांत्रिक बाबींचा तपास व्हावा अशी मागणी केली आहे. महावितरणच्या नांदेड हिंगोली विभागात अंडरग्राऊंड वायरिंगसाठी निधी मंजूर झाला असतानाही काम न करता कागदोपत्री कामे दाखवून मोठ्या प्रमाणात आर्थिक अपहार केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या घोटाळ्याची संपूर्ण चौकशी ईडीमार्फत करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. संघटनेने दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील सर्व पुरावे ईडी कार्यालयात देण्यात येणार असून संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. याविषयी रिटायरमेंट नंतर मिळणारे पेन्शन रद्द करण्यात यावी, भ्रष्टाचारातून मिळालेली रक्कम शासनाला परत मिळवण्यासाठी संपत्ती विकास काढावी अशी माहिती करण्यात आली आहे. या प्रकरणात महावितरण प्रशासन एक समिती नेमून सामाजिक कार्यकर्ते संतोष कांबळे यांना या समितीत दाखल करून चौकशी करण्यात यावी अशी प्रमुख मागणी करण्यात आली. या मागणीचे निवेदन महावितरण कंपनीचे अधिकारी यांच्याकडे देण्यात आले.
सी राजाराम माने यांना AC Sudhakar Jadhav यांच्या भ्रष्टाचाराचा 3 वर्षाचा नांदेडमधला काळा चिठ्ठा आणि हिंगोलीमधील केलेल्या भ्रष्टाचाराचा काळा चिठ्ठा आज त्यांना सोपवलेला आणि समिती नेमायला सांगले आणि समितीवर मला घ्यायला सांगितलेले. आता एखादा भ्रष्टाचार आमच्या मंत्र्यावर किंवा मुख्यमंत्र्यावर कोणावर राजकीय पक्षावर होतो, अगोदर त्या पदाचा राजीनामा त्यांचा घ्यावा आणि ह्या भ्रष्टाचाराची AC Sudhakar Jadhav यांची सखोल चौकशी करावी ही माझी प्रमुख मागणी आहे.
AC Jadhav तुमचे मित्र आहे असं सांगत आहे लोक, काय तुम्ही
आहेत तुम्ही माझे मित्र आहेत, इतर राजकीय पक्षाचे मित्र आहेत, मग आता भ्रष्टाचार केल्याच्या नंतर त्याचं चौकशी करणं हे मित्रत्वच आहे.
हे माहिती कुठून DPDC कडून तुम्ही काढली, कुठून काढली ते माहिती?
जिल्हा अधिकारी आमचे माजी जिल्हा अधिकारी अभिजित राऊत DPDCचा निधी प्राप्त झाला होता MECBला, त्याच्या मधामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे.
अशी आमच्याजवळ माहिती आहे.
पुढची भूमिका काय राहणार?
घोटाळा जवळपास 100 कोटीचा घोटाळा आहे 3 वर्षामध्ये. नांदेडचा आणि हिंगोलीचा जवळपास रोड खाडून अंडरग्राऊंडमधून वायरिंग गेली दाखवली आणि वायरिंग गेलेली आहे वरून. हा तर सरळ सरळ घोटाळा आहे. प्रशासन ह्यांना पाठीशी का घालतंय? का ह्यांच्या मागं काही राजकीय वलय आहे का मोठा कोणी नेता आहे? हे चौकशी दरम्यान आता स्पष्ट व्हावे. उद्या मी मुंबईला ED कार्यालयाला याची एक प्रत सोपवणार आहे. महाराष्ट्राचे ED प्रमुख सिंग साहेब यांनाही ते मी देऊन त्यांची माहिती सविस्तर सादर मुंबईला करणार आहे. याच्यावर आमचे अरविंद भादीकर, MSEBचे MD शहासाहेब यांनाही प्रकाशगड बांद्राला माझी नियोजित वेळ उद्याची 4 वाजताची आहे.
पुढची भूमिका काय आहे?
पुढची भूमिका यांचा भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करणे व यांना निलंबित करून यांचं रिटायरमेंटसुद्धा मिळू नये एवढे यांचा भ्रष्टाचार झालेला आहे, त्यांना प्रतिबंध करून सस्पेंड करावं ही माझी सुधाकर जाधव यांना प्रमुख मागणी आहे.